नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS News Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात राज्यातल्या बत्तीस जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, आतापर्यंत कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे, इथून पुढे कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार, याचबरोबर हेक्टरी किती रुपये जमा होणार, कोण्या पिकासाठी होणार, त्या जिल्ह्यामध्ये एकूण किती शेतकरी पात्र आहेत, आतापर्यंत किती कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि किती कोटी वाटप बाकी आहेत आणि एकूण किती रक्कम पीक विम्याची मंजूर झालेली आहे त्या जिल्ह्यामध्ये. राज्यातल्या बत्तीस जिल्ह्याची जिल्हानिहाय माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याचा अपडेट पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या, यामध्ये आपण विदर्भ आणि पूर्व विदर्भातले सर्वप्रथम जिल्हे पाहूया. मित्रांनो, याच्यामध्ये विदर्भ विदर्भातला पहिला जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण तीनशे सोळा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये साठ कोटी ऐंशी लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी दहा कोटी एकावन्न लाख, पीक कापणीसाठी एकोणीस लाख आणि वैयक्तिक क्लेमसाठी पन्नास कोटी नऊ लाख आणि असे साठ कोटी ऐंशी लाख रुपये अमरावतीमध्ये मंजूर झालेले आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये सत्याहत्तर कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्या वाटपाची प्रक्रिया दोन दिवसामध्ये सुरू होईल, म्हणजे येणाऱ्या दोन दिवसामध्ये अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सत्याहत्तर कोटी रुपयाचा पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये बत्तीस कोटी सेहेचाळीस लाख रुपयाचा पीक विमा एकूण मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकशे बावन्न कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यामध्ये एकशे सोळा कोटी पंधरा लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यामध्ये एकसष्ट कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्या वाटपाची प्रक्रिया दोन दिवसामध्ये सुरू होईल, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अहमदनगर, म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर. या जिल्ह्यामध्ये एकूण वैयक्तिक क्लेमचा एकशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. यानंतर भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूपच कमी पीक विमा मिळणार आहे, कारण की भंडारा गोंदियामध्ये या जिल्ह्यातले बाराशे शेतकरी किंवा तेराशे अशा प्रकारे या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकूण पाच कोटी अडतीस लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये दोन सॉरी एकवीस कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर आता मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे बघूयात, ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यामध्ये दोन कोटी एकावन्न एकोणनव्वद लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये दोनशे ऐंशी कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. सांगलीमध्ये सात कोटी पन्नास लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आठ कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये पन्नास लाख रुपये फक्त मंजूर झालेले आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर धुळे जिल्ह्यामध्ये एकोणतीस कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. नंदुरबारमध्ये सोळा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. जळगावमध्ये सुरुवातीला सांगलं होतं की नऊ लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झाला, नंतर पुन्हा कॅल्क्युलेशन विमा कंपनीच्या माध्यमातून झालं. परत नवीन जे काय आपल्याला कृषी विभागाने आकडा दिलेला जळगाव जिल्ह्याचा तो म्हणजे चौवेचाळीस कोटी रुपयाचा आकडा आहे आणि चौवेचाळीस कोटी रुपयाचा पीक विमा जळगावमध्ये मंजूर झालेला आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये वाटप होईल. आता पुढचे जिल्हे आहेत कोकणातले. कोकणातला ठाणे जिल्हा सात कोटी एक लाख रुपयाचा पीक विमा, रत्नागिरी अडुसष्ट लाख रुपयाचा पीक विमा, सिंधुदुर्ग एक कोटी सत्तावन्न लाख रुपये. याबरोबरच पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा मंजूर झालेला आहे. आता हे झाले कोकणातले काही जिल्हे. विदर्भ, पूर्व विदर्भ असेल, मराठवाडा असेल, सॉरी मराठवाडा राहिलेला आहे आपला. मराठवाड्यातले जिल्हे काय बघूयात मित्रांनो. एकंदरीत मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यासाठी एकूण दोन हजार कोटीपेक्षा जास्त पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यामध्ये दोनशे त्रेसष्ट कोटी चाळीस लाख रुपयाचा पीक विमा खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये दोनशे एकतीस कोटी पाच लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे एकसष्ट कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास एकशे एक्क्याऐंशी कोटी पाच लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. एकशे पासष्ट कोटी वाटप झालेलं आहे. राहिलेला वीस ते पंचवीस कोटीचा पीक विमा येणाऱ्या दोन दिवसामध्ये जमा होईल. याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये एकशे त्रेसष्ट कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो ह्या बत्तीस जिल्ह्यातल्या शेतकऱ्या बत्तीस जिल्ह्यातला अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा, ज्यामध्ये एकंदरीत या बत्तीस जिल्ह्यामध्ये तीन हजार एकशे ऐंशी कोटी तीन हजार एकशे ऐंशी कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्याच्यापैकी दोन हजार कोटी रुपयाच्या जवळपास वाटप झालेलं आहे आणि अकराशे ते बाराशे कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे आणि राहिलेलं हे अकराशे ते बाराशे कोटी रुपयाचं वाटप येणाऱ्या दोन दिवसामध्ये पूर्ण होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो आता हा झाला काही शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आणि अग्रिमचा पीक विमा, परंतु अजूनही यील्ड बेसचा पीक विमा म्हणजेच उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं कॅल्क्युलेशन विमा कंपनीच्या माध्यमातून करणं सुरू आहे आणि अजूनही याच्यामध्ये वाढ होऊ शकते. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा कॅल्क्युलेशनचं काम सुरू असल्यामुळे तुमच्या खात्यामध्ये सध्या काय येणार नाही, परंतु जे काही वैयक्तिक क्लेम असेल, अग्रिमचा असेल, हे तुमच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. आता तुमचा जर यील्ड बेस उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला असेल तर तोही कॅल्क्युलेशन करून विमा कंपनीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, परंतु सध्या त्याचा अपडेट नाही आणि अपडेट आलं तर आपण नक्कीच कळूया. असेच पीक विम्या संदर्भातले नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. धन्यवाद.